त्यातली एक महिला महाराजांच्या समोर गेली आणि म्हणली, महाराज माझा एक प्रश्न आहे. आपण गुंतलोय, कशात गुंतलोय ते ऐका, सांगते तुम्हाला. एक महिला महाराजांच्या समोर गेली, म्हणली महाराज माझा एक प्रश्न आहे. दर्शन वगैरे घेतलं, सगळं व्यवस्थित झालं आणि माझा प्रश्न आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. महाराज म्हणले, ताई प्रश्न विचारा, शंभर टक्के तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगतो. ताई म्हणल्या, प्रश्नाचं उत्तर जर नाही ना सांगितलं, आठ आहे माझी. म्हणजे काय, प्रश्नाचं उत्तर जर देता आलं नाही तर पुढच्या वर्षी गावात पाऊल ठेवून देणार नाही. बाई थोडी मायासारखी होती आगाव. पुढच्या वर्षी गावात पाऊल ठेवून देणार नाही. महाराजांना म्हणले, महाराज म्हणले, ताई प्रश्न तर विचारा अगोदर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के सांगणार मी, प्रश्न विचारा. महाराजांना प्रश्न विचारला. प्रश्न असा होता, पापाचा बाप कोण? काय प्रश्न होता? पापाचा बाप कोण? सोपा आहे का नाही प्रश्न? लय सोपा. पण महाराजांना काय प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं. महाराज म्हणले, ताई सात आठ दिवस जायच्यात, पहिलाच दिवस आहे, आत्ताच हरिपाठ झालाय, प्रवचन झालंय, कीर्तन बाकी आहे, मी उद्याच्याला सांगतो, काही हरकत नाही. ताई म्हणल्या, आठ लक्षात आहे ना? म्हणले हो. उत्तर जर देता आलं नाही तर पुढच्या वर्षी गावात पाऊल ठेवून देणार नाही. नियोजन झालं, ठरलं, उत्तर देऊन टाकतो तुमचं. दुसरा दिवस उगवला, पुन्हा हरिपाठ झाला, प्रवचन झालं, कीर्तन संपलं, पुन्हा ती बाई महाराजांच्या पुढं, तीच बाई, तोच प्रश्न, तेच महाराज. महाराज म्हणले, ताई अजून पाच सहा दिवस आहे, एवढी काय घाई आहे, उत्तर सांगतो. योग असा, महाराजांना प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं. महाराज एक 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 दिवस काढायला लागले. मस्त नियोजन करतात, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करतात, पण उत्तर काय सापडना. चौथ्या दिवशी पुन्हा तीच बाई, तेच तोच प्रश्न, तेच महाराज. महाराज म्हणले, ताई अजून दोन तीन दिवस आहे, कालच कीर्तन व्हायचंय आणि मग मी जाणार आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊनच जाणार, शंभर टक्के लक्षात आहे माझ्या. अगदी उद्या काल्याचं कीर्तन, आदल्या दिवशी बाई गेल्या, म्हणले महाराज आपल्या प्रश्नाचं उत्तर. महाराजांना तर घाम फुटला, करू काय, बाई कुणी कुणी येते का काय प्रश्न विचारते का काय, लक्षच महाराजांचं. आणि बाईने मात्र पिछा नाही सोडला, बाई महाराजांच्या पुढंच. महाराज म्हणले, ताई उद्या काल्याचं कीर्तन आहे, मग थोड्या वेळाने मी जाणार आहे, लगेच नाही जाणार, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊनच जाणार. ठरलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं, पुन्हा दर्शन घेतलं, म्हणले महाराज आपल्या प्रश्नाचं उत्तर. महाराज म्हणले, आता तर काय बाबा घोळच मोठा. म्हणले ताई आताच कीर्तन संपलंय, अजून जेवण करायचंय, कपड्याची बॅग भरायची, दोन तीन तास आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आणि मगच जाणार. ठरलं, ठीक आहे, पण जाऊ नका, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय जायचं नाही. महाराजांना भीती वाटायला लागली, पण आता करावं काय बाबा, करावं काय बाबा. इकून तिकून कीर्तन संपलं, कपड्याची बॅग वगैरे भरली, जेवण वगैरे केलं आणि महाराज निघले. हातात दोतरा सोगा, एका हातात कपड्याची बॅग आणि कना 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 महाराज निघले. बाई कुठून येते का काय आणि विचारते का काय.
निघले महाराज. योगायोग असा, महाराजांचा जाण्याचा रस्ता जो होता का तो बाईच्या अंगणातूनच होता. अंगणातूनच रस्ता, हातात बॅग धरलेले, धोतर धरलेले, कना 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 महाराज चालले. पण जाता जाता बाईने आतल्या खोलीतून खिडकीतून पाहिलंच महाराज चालले. पळत पळत बाई रस्त्यावर, महाराजांचं दर्शन. महाराज आपल्या प्रश्नाचं उत्तर. महाराज म्हणले, ताई खरं सांगू का तुम्हाला? खरं मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही.
नाही.
नसू द्या, नका देऊ, मग एवढा टेन्शन घेण्याजोगं काय म्हणले त्याच्यात, अजिबात नका सांगू, मी सांगते उत्तर तुम्हाला, नका टेन्शन घेऊ. पण म्हणले एक काम करा. म्हणले काय करू? तुम्ही रस्त्यावर न चाललात, तुमची पावलं फक्त माझ्या अंगणाला लागू द्या, एकवीसशे रुपये देते, प्रश्नाचं उत्तर सांगते आणि मग तुम्ही जा. कोण म्हणलं? कुणाला काय म्हणल्या? एकवीसशे रुपये देते, तुमचं दर्शन घेते आणि प्रश्नाचं उत्तरही सांगते, फक्त तुमची पावलं माझ्या अंगणाला लागू द्यात. महाराज म्हणले नाही, आयुष्यभर देवासाठी जगलोय, कधी कोणाच्या घरी गेलो नाही, आलो नाही, नका. अहो म्हणले महाराज तुम्ही डांबरीवर आहेत, माझ्या अंगणात आहेत, दोन पावलं पुढे आले तर अंगणात येत आहे, उत्तर भेटेल, एकवीसशे रुपये भेटतील, काय हरकत आहे? महाराजांना बी खरं वाटलं, अंगणातच उभा आहे, थोडं पडायला गेलो तर उत्तर भेटेल, चार पैसे भेटतील, काय प्रॉब्लेम आहे जायला.
तिला बी येत नव्हतं.
माग बघत पुढं बघत गेले ना महाराज अंगणात. महाराज अंगणात, तोपर्यंत बाई उंबऱ्यात. म्हणले महाराज तुमची पावलं फक्त माझ्या उंबऱ्याला लागू द्या, पाच हजार रुपये देते आणि प्रश्नाचं उत्तर सांगते. काय म्हटले? तुमची पावलं माझ्या उंबऱ्याला लागू द्यात, पाच हजार रुपये देते आणि प्रश्नाचं उत्तरही सांगते, फक्त थोडं पुढे या. महाराज म्हणले नको, मी जातो. मग म्हणले निघा. रोड सोडून सोडला, अंगणात आलेत, थोडे पुढे आला तर उंबऱ्यात येताल, पाच हजार भेटतील, प्रश्नाचं उत्तरही भेटेल, काय हरकत यायला. महाराजांना वाटलं ते बी बरोबर आहे बाबा. टाकली ना दोन पावलं पुढं, महाराज उंबऱ्यात, तोपर्यंत बाई उंबऱ्याच्या आत, बाई आतमध्ये, आणि गॅसवरती चुलीवरती दुधाचं पातेलं तापत होतं.
बाय घरात.
एक ग्लास घेतला, दूध पातेल्यातलं दूध ग्लासात टाकलं आणि ग्लास दुधाचा घेऊन बाई आतून उभी. महाराज उंबऱ्यात, बाई आतमध्ये, दुधाचा ग्लास हातात. म्हणले महाराज फक्त या ग्लासात दूध आहे, एक घोट दूध प्या, पंचवीस हजार रुपये देते, प्रश्नाचं उत्तर सांगते, दर्शन घेते आणि मग तुम्ही जा. महाराज म्हणले आता तर नकोच, तुमचं दूधही नको, तुमचे पंचवीस हजारही नको आणि उत्तरही नको. मग म्हणले निघा. रोड सोडून नाही सोडला, महाराजांना वाटलं अंगणात आलो, अंगण सोडून नाही सोडलं, उंबऱ्यात आलो आणि एक पाऊल आत टाकला तर पंचवीस हजार भेटतील, उत्तरही भेटेल, काय हरकत आहे बाबा. आला ना विचार मनात. टाकलं ना महाराजांनी पाऊल आत, बघता काय, महाराजांनी आत पाऊल टाकलं, ग्लासाला हात लावणार, तेवढ्यात बाईने हात मागे घेतला.
म्हणले महाराज थांबा, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या वागण्यात दडलंय. म्हणले काय झालं? म्हणले महाराज एकवीसशे रुपयाच्या अपेक्षेने तुम्ही रोड सोडला, माझ्या अंगणात आलात. पाच हजाराच्या अपेक्षेने माझं अंगण सोडलं, तुम्ही उमऱ्यात आलात. पंचवीस हजाराच्या अपेक्षेने माझा उमरा ओलांडला, तुम्ही दूध प्यायला तयार झालात. याचाच अर्थ असा, पापाचा बाप लोभ आहे, लोभ. एकवीसशे रुपयाचा लोभ झाला, तर नंतर पाच हजाराचा लोभ झाला, नंतर पंचवीस हजाराचा लोभ झाला, तुम्ही माझ्या हातचं दूध प्यायला तयार झालात. पापाचा बाप लोभ आहे. तसंच आपल्याला बी वाटतंय, आपल्याला बी महाराज थोडं पोरग मोठं होऊ द्या, आलोच पंढरीला, थोडं मोठं होऊ द्या, आम्ही पुन्हा बोलवायला जातो, चला ना पंढरीला, चला ना आळंदीला, घाला ना माळ, लावा ना गंध. ते म्हणतात महाराज सगळं मोठं झालं, शिकले सवरलंय, एकदाच उरकून टाकलं की सुटलोच, तुमच्या सोबत आहे. मग पोराचं लग्न झाल्यावर बी आम्ही जातो, चला की आता तरी वारीला, चला की पंढरीला, मगही आम्ही जातो. त्यावेळेस बी गेले आहो, चला. ते म्हणतो महाराज येणारच होतो, यायचंच होतं, पण आता नातवंडच राहत नाही. नातवंड झाल्या बी आम्ही पुन्हा जातो, आता तरी चला पंढरीला, आता तरी चला आळंदीला. तेव्हा ते म्हणते महाराज शंभर टक्के येणार होतो, यायचंच होतं, पण आता गुडघेच हलून देणार, मनकाच उठून देणार. पुन्हा कालांतराने आम्ही म्हणतो आता तरी चला, म्हातारच नाही घरात. पोराला म्हणलं अरे म्हातारं कुठं गेलं, पंढरीला जायचंय आम्हाला. पोरगा म्हणलं म्हातारं गेलं वैकुंठाला. महाराज मला सांगा खरंच वैकुंठाला गेलं असेल का? ज्याने तुळशीला कधी तांबर पाणी नाही, कपाळाला गंध नाही, कधी पंढरीला नाही, कधी आळंदीला नाही, कधी हरिकथा नाही, कधी कीर्तन नाही, कधी साधू संतांना चार दहा रुपयाची मदत नाही, गेला असेल वैकुंठाला? नाही. त्यांचं नाही सांगत मी, आपलं सांगते, त्यांचं नाही सांगत, ही आपली परिस्थिती आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य, खऱ्या अर्थाने शास्त्रशुद्ध परमार्थ करा. जीवनात माणसाच्या जन्माला आले ना, माणसाच्या जन्माला फक्त तीन गोष्टी करा. महिला मंडळी तुम्ही बी फक्त तीन गोष्टी करा. नंबर एक, ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ करा. नंबर दोन, ज्यांना वाटतं म्हातारपण सुखी समाधानी जावं त्यांनी आपल्या पोरांना संस्कार चांगले लावा. नाही तर मग ठरलेलं एक महिना इकडं आणि एक महिना तिकडं, अजिबात नाही काय संस्कार. आणि नंबर तीन, वृद्धापकाळात आपली सेवा कुणीतरी करावी असं वाटतं ना, आज आपल्या आईबाबांची सेवा करा. येड्यासारखं देव देव करत नुसतं कुठं हिंडत बसू नका. दोन धाम चार धाम Chanderi Pandhari duniya पालथी घातली, पण देव स्वप्नात पण नाही आला, कसा येईल? कर्म तेरा अच्छा होता किस्मत तेरी दासी, नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. किंवा करनी करे फिर क्यों डरे, करनी करके पछतावे, बीज लगावे बाबुल के तो आम कहाँ से पावे. कर्म सुपर करा, कर्म छान करा. कर्म जर चांगलं केलं तर देवाचा देव सुद्धा वाईट करू शकत नाही, आणि कर्म जर चुकीचं केलं तर देवाचा देव सुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही. म्हणून कर्म सुंदर करा. महिला मंडळी कर्माच्या बाबतीत रिअल सांगते तुम्हाला, मार्गशीर्ष महिना चालू आहे ना आता, गुरुवार धरताय का? लक्ष्मीव्रत, केळी, सफरचंद, पुस्तकन, वाचनन सगळं चालू आहे. एक नंबर आहे का नाही? पूजा नारच्या बाई महिन्यात चार किलो वाढते, चार किलो. मला उपवास आहे, मला गुरुवार आहे, मी तिखट नाही खात, मी खिचडी नाही खात, मी नुसती फळं खाते. बाई चार किलो वाढली महिन्यात. पण सासूबाई अंगणात बसले दोन टाइम चहा देता का? हा, आवडेल कधी? कधीच नाही, कधीच. खरी लक्ष्मी ओळखा. दगडाच्या देवापुढं, मूर्तीच्या देवापुढं हात जोडून बसण्यापेक्षा आणि तिथं नारळाचा नैवेद्याचा ढीग घालण्यापेक्षा खऱ्या अर्थाने आचरण शुद्ध ठेवा, वागणूक चांगली ठेवा, आई बाबांच्या वरती प्रेम करा, सासूबाई सासऱ्यांच्या वरती प्रेम करा. महिला मंडळी माहेराला जाता का? बाबाला दम टाकता का बाबांचं नीट बघ म्हणून? बावजाईला आईला जीव लावून सांगून येता का? आणि इकडे आल्यावर सासूबाई सासऱ्यांच्या वाटण्या घालता, हे असं चालतं का? अजिबात नाही, अजिबात नाही. शास्त्रशुद्ध परमार्थ करताना आधी हे नीट करा. हे नीट केलं आपोआप कर्म चांगलं होतंय. कर्म चांगलं झालं की त्याचं फळही चांगलं भेटतंय. कमीत कमी किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. थोडी माणुसकी सांभाळा. सांभाळी का आपण माणुसकी? करतात का माणसं माणसावर प्रेम? अजिबात नाही. माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. थोडी माणुसकी सांभाळा. विठ्ठल.